दिल्लीची खुर्ची महाराष्ट्राच्या हाती आली आहे. चंद्रपूर येथील वनविकास महामंडळ बल्लारपूर डेपोतून दिल्लीत पंतप्रधानासाठी नवी लाकडी खुर्ची तयार करण्याचं काम आता चंद्रपूर जिल्ह्याकडे देण्यात आलंय. या कामासाठी चंद्रपूर वनविकास महामंडळाच्या डेपोचं सागवान लाकूड वापरलं जाणार असल्याची माहिती आहे. ही माहिती वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काही प्रसार माध्यमांना दिलेली आहे. याआधी संसद भवन आणि राम मंदिराच्या निर्मितीत देखील चंद्रपूरच्या याच डेपोतून सागवान लाकडाचा वापर करण्यात आला होता. पंतप्रधानांची विशेष खुर्ची तसेच दिल्लीतील इतर महत्त्वाचे फर्निचर तयार करण्यासाठी बल्लारपूर येथील चंद्रपूर वनविकास महामंडळाचा डेपोमधलं लाकूड या ठिकाणी वापरलं जात आहे. या कामासाठी 3000 घनफूट सागवान हे बल्लारपूर येथील चंद्रपुरातून रवाना होणार आहे. रविवार दिनांक 8 सप्टेंबर पासून सागवान दिल्लीला पाठवण्यास सुरुवात होणार आहे. देशात सर्वोत्तम सागवान चंद्रपुरात असल्याने येथील लाकडांपासून दिल्लीत महत्त्वाचे फर्निचर तयार केलं जाणार आहे. Shankar Borghare, Star Maharashtra News, Chandrapur.